नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देऊळगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आहो आपल्या सहाशे बारा या चौदा जून रोजी पेरणी केलेल्या सोयाबीनमध्ये. आज यावर आपण दुसरी फवारणी घेणार आहोत, तर याची आज आपण माहिती घेऊ. तर मित्रांनो, ही आपली चौदा जून रोजी पेरलेली सहाशे बारा सोयाबीन अतिशय जोमदार वाढ झालेली आहे आणि काही ठिकाणी लागही चांगला लागलेला आहे. आता हे झाड मोकळं आहे त्यामुळे याला जास्त लाग आहे, पण दाटणीच्या ठिकाणीसुद्धा हा असा याला शेंगा लागलेल्या आहेत. वाढ जास्त झाल्यामुळे मला तरी असं वाटतं की थोड्या शेंगा कमी दिसत आहे. आणि यावर काही ठिकाणी आळी आहे आणि चिलटं. काल पाऊस पडल्यामुळे थोड्याफार प्रमाणात धुईसुद्धा आली होती. तर यावर आपण आता दुसरी फवारणी घेत आहोत आणि या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण हे सॉल कंपनीचं लॅक्झिकॉन ॲसिटामॅप्राईड टू ट्वेंटी प्लस क्लोरॅन्ट्रिनिपोल वीस हे प्रतिपंप दहा ग्राम, यासोबत रोको पंचवीस ग्राम आणि हे ग्रे के ग्रो हे ऑर्गॅनिक पोटॅशियम आहे, हे सोबत फवारत आहोत शेंगांची साईज वाढण्यासाठी म्हणून आणि आळीसाठी आणि पांढऱ्या माशांसाठी आपण कोलॅ क्लोरॅन्ट्रिनिपोल म्हणजे कोरोजनचा घटक आहे आणि त्यासोबत ॲसिटामॅप्राईड. असं काही ठिकाणी शेंगांना डंक मारलेला आहे आळ्यांनी, थोडाफार चक्री भुंगाही दिसत आहे. आता हे बघा, हे अतिवाढीमुळे या झाडाला लगेच पंचवीस वीस पंचवीस शेंग असेल. यावर्षी ही काळीची जमीन पण सततचा पाऊस आणि सूर्यप्रकाशाची कमतरता यामुळं हिची वाढ खूप झालेली आहे आणि लाग त्या मानानं कमी आहे. पाहूया झडती कशी येते. तर ही या सोयाबीनवरची दुसरी फवारणी, पहिली आपण अगोदर आमच्या चॅनलवर पाहू शकता आणि आपण दुसरी फवारणी काय घेतली याचा आपण कॉमेंटमध्ये उल्लेख करावा. धन्यवाद.